आहे. दिल्लीमध्ये भूकंपाचे मोठे धक्के बसल्याचं कळतंय. अचानकच आता ही घडलेली घटना आणि मोठा अपडेट आहे. दिल्लीमध्ये भूकंपाचे धक्के बसलेले आहेत. नक्की त्याची इंटेन्सिटी काय होती, किती रिश्टर स्केलचे हे धक्के होते, या संदर्भामध्ये अजून माहिती मिळालेली नाहीये. परंतु एकंदरीत प्राथमिक अंदाजाप्रमाणे दिल्लीमध्ये भूकंपाचे मोठे धक्के बसलेले आहेत. Noida, गाझियाबाद आणि दिल्ली या ठिकाणी भूकंपाचे मोठे धक्के अनुभवलेले आहेत लोकांनी. या क्षणीची एक मोठी आणि महत्त्वाची बातमी बघतोय. दिल्लीला भूकंपाचे मोठे धक्के सहन करायला लागलेले आहेत. दिल्ली, Noida आणि Ghaziabad मध्ये हे भूकंपाचे मोठे धक्के बसलेले आहेत. या संदर्भातली भूकंपाची तीव्रता किती होती आणि आणखीन कोणत्या भागामध्ये धक्के बसलेले आहेत का, या सगळ्याच अपडेट आपण लवकरच घेऊ. परंतु भारताची राजधानी दिल्ली इथे भूकंपाचे मोठे धक्के बसलेले आहेत. दिल्ली, Noida आणि Ghaziabad मध्ये हे धक्के बसल्याचं कळतंय. आपले प्रतिनिधी somesh kolge आपल्या सोबत आहेत. सोमेश आपल्याला अपडेट देतील. सोमेश, या भूकंपाबद्दल काय काय अपडेट आहे?
नक्कीच या भूकंपाचे धक्के दिल्ली NCR राजधानी दिल्ली परिसरामध्ये जाणवलेत. एकूण किती रिश्टर स्केलचा हा भूकंप होता याविषयीची माहिती अजून समोर आलेली नाहीये, परंतु एकंदरीत या संपूर्ण इथून जमिनीतून जाणारी फॉल्ट लाईन लक्षात घेता इथे एक खूप जबरदस्त असे भूकंपाचे धक्के जाणवलेत आणि याविषयीची अधिकची माहिती ही काही वेळातच कळेल की नेमका हा भूकंप किती रिश्टर स्केलचा होता आणि याचं epicenter, या भूकंपाचे धक्के कशामुळे जाणवले आणि ती त्या संदर्भातली अधिकची माहिती ही अजून कळायला काही वेळ द्यावा लागेल. परंतु सध्या मिळालेल्या माहितीनुसार राजधानी क्षेत्रात भूकंपाचे धक्के जाणवले आहेत.
साधारण किती वेळापर्यंत हे धक्के जाणवले आणि त्याचबरोबर सर्वसामान्यांची या संदर्भातली प्रतिक्रिया काय होती, म्हणजे एकंदरीत त्याची इंटेन्सिटी लोकांना कितपत जाणवली होती?
साधारणपणे या संपूर्ण भूकंपाची डेन्सिटी किंबहुना भूकंपाचा धक्का जो जाणवला तर त्याची एकूण तो अनेक ठिकाणी लोकांना जाणवलाय, परंतु त्याचवेळी हे देखील आहे की साधारणपणे हा 4.1 असा असावा magnitude चा रिश्टर स्केलचा, अशी एक माहिती मिळते. परंतु अगदी म्हणजे थोड्याच वेळापूर्वी हे घडलेलं असल्यामुळे म्हणजे साधारणपणे 9 वाजताच्या सुमारास अशा प्रकारचे हे भूकंपाचे धक्के जाणवलेले असल्यामुळे त्याविषयीची सगळीच माहिती ही अद्याप गोळा केली जाते आणि डेव्हलपिंग स्टोरी आहे की किती ठिकाणी धक्के जाणवले, किती रिश्टर स्केलचा भूकंप म्हणजे भूकंपाचा हादरा असावा आणि त्याचा परिणाम नेमका काय काय झाला.
धन्यवाद सोमेश, तुर्तास तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. पण या संदर्भामधले अपडेट्स आम्ही तुमच्याकडनं घेत राहू. आपण प्रेक्षकांना पुन्हा एकदा सांगूया की दिल्ली, Noida आणि Ghaziabad मध्ये भूकंपाचे मोठे धक्के बसलेले आहेत. सकाळी 9:04 सुमारास हे भूकंपाचे धक्के जाणवल्याचं कळतंय आणि त्याचबरोबर 5.3 रिश्टर स्केलचा धक्का बसल्याचा अंदाज आहे. तिथल्या नागरिकांच्या मते सुद्धा धक्के चांगलेच जाणवलेले आहेत, परंतु या संदर्भामध्ये अजून अधिकृत अशी माहिती मिळालेली नाहीये आणि ती हळूहळू माहिती समोर येते, कारण थोड्याच वेळापूर्वी 9:04 हे धक्के जाणवलेले आहेत. सध्या तरी दिल्ली, Noida आणि गाझियाबाद या परिसरामध्ये भूकंपाचे धक्के जाणवल्याचं कळतंय. या व्यतिरिक्त आणखीन कोणत्या भागांमध्ये हे धक्के बसलेले आहेत का आणि त्या धक्क्यांचा नक्की परिणाम काय झालेला आहे जनजीवनावरती, या संदर्भामध्ये सुद्धा जसे अपडेट्स येतील तसे आपल्याला कळत जातील. तर आताच्या घडीची एक महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. भारताची राजधानी दिल्ली इथे भूकंपाचे मोठे धक्के बसलेले आहेत. सुमारे 5.3 richter scale पर्यंत हे धक्के असल्याचा अंदाज आहे. या संदर्भामध्ये आतापर्यंत अधिकृत कुठलीच माहिती कळलेली नाही, कारण अगदी थोड्याच वेळापूर्वी म्हणजे 9:04 सुमारास अनेक ठिकाणी दिल्लीच्या परिसरामध्ये हे भूकंपाचे मोठे धक्के बसल्याचं कळतंय आणि अर्थातच त्यामुळे जनजीवन कशा पद्धतीने त्याच्यावरती परिणाम झालेला आहे, कोणत्या भागामध्ये कुठली पडझड झाली आहे का, नक्की तीव्रता किती आहे या संदर्भामध्ये अजून माहिती कळत नाही. पण Haryanaच्या छज्जर भागामध्ये या भूकंपाचा केंद्रबिंदू असल्याची सुद्धा माहिती कळतीये. या बातमीकडे नंतर आपण वळूच, पण तुर्तास आपण इतर